दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा जयघोषात कृष्णातीरी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्त जयंती सोहळा साजरा होतोय. आज पहाटेपासून दत्त मंदिर परिसरात हजारो भाविक दाखल झाले आहेत. मंदिर परिसर आज भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलाय. श्री दत्त जन्मकाळ सोहळा सायंकाळी पाच वाजता मुख्य मंदिरात पार पडणार आहे. तरी जन्मकाळ सोहळ्यासाठी सुमारे दोन ते तीन लाख भाविक दर्शनासाठी उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे दत्त जयंतीनिमित्त महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, आंध्र प्रदेश आदी राज्यातील हजारो भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. श्री दत्तात्रयाचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या तपश्चर्येने पावन झालेले श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे गेल्या दहा दिवसांपासून दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होते. आज मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जन्मकाळ असल्यानं पहाटेच्या कडाक्याच्या थंडीत देखील भाविकांचा ओघ दत्त दर्शनासाठी येत होता. अवघी नृसिंहवाडी भाविकांच्या गर्दीने फुलली होती. आज उत्सवाच्या मुख्य दिवशी काकड आरती, प्रातःकालीन पूजा, पंचामृत अभिषेक, श्री चरणांची कमल महापूजा, पवमान, पंचसूक्त पठण आदी कार्यक्रम पार पडत आहेत. तर दुपारी वस्त्रालंकाराने सजवलेली श्रींची उत्सवमूर्ती सवाद्य मिरवणुकीने निघणार आहे. सायंकाळी पाच वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा होणार आहे. येणाऱ्या भाविकांना श्री दत्तप्रभूंचे दर्शन व्हावे यासाठी उत्तर बाजूने रांगेची व्यवस्था करण्यात आली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड पोलीस ठाण्याचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. नृसिंहवाडीहून Live Marathi साठी सुभाष गुरव.